सोलापूर शहरातील बेडरपूल परिसरात एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाला आहे. लष्कर येथील balramwale कुटुंब रविवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास राहत्या घरी बेशुद्ध अवस्थेत आढळले होते. balramwale कुटुंबातील दोन लहान मुलांसह पाच जण यांच्या तोंडाला फेस येत होता. तेव्हा त्यांना लगेच शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान रात्री सहा वर्षांचा हर्ष आणि चार वर्षांच्या अक्षराचा मृत्यू झाला. तर आज सकाळी विमल मोहनसिंग balramwale वय साठ यांचा देखील मृत्यू झाला आहे. रंजनाबाई युवराज balramwale वय पस्तीस, राज मोहनसिंग balramwale वय चाळीस, सर्व राहणार बेडरपूल लष्कर हे मृत्यूशी झुंज देत आहेत. त्यांच्या रक्ताची तपासणी करण्यात आली. त्या तपासणीमध्ये कार्बन मोनॉक्साईडचे प्रमाण जास्त आढळले. यामुळेच त्यांचा मृत्यू झाल्याचा अंदाज लावण्यात येत आहे. रविवारी सकाळचे अकरा वाजल्यानंतरही घर न उघडल्याने शेजारील मंडळींनी अगोदर दरवाजा ठोठावला. तरीही दरवाजा न उघडल्याने शेजारील मंडळींनी घरावरील पत्रे उचकटत घरात प्रवेश केला. त्यावेळी त्यांना गॅसचा उग्र वास आला. तरीही त्यांनी कसेबसे करून घरात प्रवेश करत दरवाजा उघडला. त्यावेळी घरातील सर्वच सदस्यांच्या तोंडातून फेस आल्याचे त्यांना दिसले. यामुळे शेजाऱ्यांनी दोन्ही लहान मुलांना रिक्षातून शासकीय रुग्णालयात नेले. त्यानंतर लगेच इतर मोठ्यांनाही शासकीय हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं.